SP साहेब सुद्धा बसून ठेवायला लागले. आंतरवालीच्या बैठकीला जाऊ नका, मराठे नाही थांबणार, तुम्हाला घरी बसवतील आता. मी भावनेच्या आड येऊन बोलत नाही, राजकारण माझा मार्ग नाहीये. मी ज्येष्ठ विश्वास ठेवतो आणि गोरगरीब मराठ्यांना मोठं करतो. तुम्ही हा अन्याय मराठा समाजावरती करणार असाल, स्वतःच्या आई बहिणीबद्दल जितकी माया होती तितकी लोकांच्या आई बहिणीबद्दल तुम्हाला माया यायला पाहिजे होती. त्या एसपीना बसून ठेवलंच का? तुम्ही अन्याय करणार,
आता
मराठा नाही सहन करू शकत. तुम्ही गुन्हे दाखल केले, मराठा तितक्या ताकदीनं हुशार आहे. आणि मराठ्यांनाही सांगतो आता, आंतरवालीत जमलेल्या माझ्या लाखो मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांना काय खून नाही केले आपण. त्यांना जर खोटे गुन्हे दाखल करायचे असले तर लेकरासाठी अंगावर घ्या, धरू नका गुन्हे. मी पण यासाठी अंगावर घेतली. काही करू द्या, मी नाही हटत. आपण हटू नका. आता नाही हटायचं. आपल्याला मुख्य दिशा ठरवायची. तुम्हाला वाटत तिकडे तिकडे पर्यायानं मराठ्यांना नाविलाज झाला आणि जे करायचं नाही ते करायची वेळ सरकारनं मराठ्यांवरती आली.
आता उठून गेला ना माग. बस बस खाली येते ते. हा, तुम्ही बसा, येते ते.
आपल्याला आपल्या भूमिकेवरती ठाम व्हावं लागणार आहे.
कळच निघत नाही आता काय करणार.
विषय आपल्याला बदलून चालणार नाही. सरकारला आपण सांगितलं होतं, कालही फडणवीस साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली, सांगितलं काय माहिती का?
या तुडीत म्हणावं जसं भेटल असं काय फरक नाही. आज कोणी ओरडत नाही.
आम्ही सगळे गुन्हे मागे घेणार आहेत, पण सध्या आचारसंहिता आहे. आणि मागच्या 7 महिन्यात काय होतं? मागच्या 7 महिन्यात सगळे बोगदं मोकळच होतं. तेव्हा तुम्ही होते कुठं? किती हेरात करावं, समाजाचा किती वापर करावा?